नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी आख्खा मसूरची रेसिपी बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आख्खा मसूर बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे एक वाटी मी मसूर घेतलेला आहे, तो काही भिजवला नाही, असंच घेतलेला आहे, शिजतो पटकन. एक टोमॅटो, एक कांदा, आलं लसूण घेतलेला आहे. आता मी मसूर धुवून घेते 2-3 पाण्याने. हे 2-3 पाण्याने मसूर मी धुवून घेतलेला आहे. आता त्याला मी कुकरमध्ये टाकते. 4 शिट्ट्यामध्ये चांगला शिजून जातो. आता ह्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो हे दोन्ही टाकून, कांदा पण टाकलेला आहे. कांदा टोमॅटो टाकलेला आहे. एक अशी चमचाभर हळद टाकून घेते आणि थोडंसं मीठ फक्त शिजण्यासाठी टाकते. नंतर आपण भाजीला टाकायचंच आहे. आणि हे हिंग आहे, हिंग थोडा मी टाकून घेते. आणि ह्यामध्ये आता एक चमचा मी तेल टाकून घेते. आणि ह्या कुकरला मी झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेते. आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता मी कुकर खोलून घेते. हे बघा, मस्त आपला मसूर शिजलेला आहे. आता आपण बघूया. बघा, तर खूप भारी शिजलाय. जर आपण ह्याला असं हटून घेऊया. आणि इकडे मी फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. इकडे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले तडतडले की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आणि ह्या सुक्या लाल मिरच्या आहेत माझ्याकडे, त्या मी टाकून घेते. ह्यामध्ये आता आलं लसूण टाकून घेते आणि मस्त असा भाजून घेते. आलं लसूण भाजत आलं की त्यामध्ये आपला घरचा मसाला टाकून घेते मी. 2 चमचे मी टाकून घेते घरचा मसाला. लाल मिरची पावडर आहे, फक्त तरीसाठी टाकायची ही, बाकी काही नाही, कलर यावा म्हणून.
गरम मसाला टाकून घेते मी एक चमचा. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्यामध्ये आपण आता जो शिजवून घेतलेला मसूर आहे तो मी असा चांगला मॅश करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये आता टाकून घेऊया आपण. तुम्हाला लागेल एवढं तुम्ही पाणी वता, नाहीतर असंच खाऊ शकता. यामध्ये मी जरा पाणी टाकून घेते, मस्त असं हलवून घेते आणि उकळी फुटल्यावर त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण शिजताना टाकलं होतं तो अंदाज घेऊन मीठ टाकून घेते. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला उकळी फुटू द्या. मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. खाण्यासाठी तयार झालेला आहे आख्खा मसूर. खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला आख्खा मसूर. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.